उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
काल झालेल्या शाळकरी मुलीच्या छेडखानीमध्ये पोलीस स्टेशनमधून फरार झालेल्या आरोपींना 24 तास उलटूनही पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संगनमताने आरोपींना पळवण्याचा ठपका पालकांनी लावत आज पुन्हा सर्व बल्हाणे गावातील महिला व नागरिकांना पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन केले असून शाळकरी विद्यार्थी शाळेत जायला तयार नाही. जोपर्यंत आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई केली जाणार नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करण्याचा निर्धार पालक व विद्यार्थी आणि गावकऱ्यांनी घेतला आहे. साक्री तालुक्यातील महिला आमदार असून देखील महिला व शाळकरी विद्यार्थी सुरक्षित नाहीत.
मी आज पिंपळनेर पोलीस स्टेशनला आलेलो आहे. काल आम्ही आलेलो होतो. आम्ही जवळजवळ 4 आरोपींविरुद्ध तक्रार नोंदवली, सॉरी 3 आरोपींविरुद्ध, आणि आरोपी पोलीस स्टेशनमध्ये होते. त्यांनी तक्रार वगैरे नोंदवून घेतली, पण आज रोजी आम्हाला आरोपी पोलीस स्टेशनमध्ये इथं दिसत नाहीये आणि तेच आरोपी पुन्हा आमच्या पोरींना शाळेत जायच्या वेळेस, कॉलेजला जायच्या वेळेस त्रास देत होते. म्हणजे पोलीस स्टेशनमधून निघून त्यांची इतकी मजुरी वाढलेली आहे, तर ते पुन्हा त्रास द्यायला आले. आणि आता इथं आम्ही कंप्लेंट केली होती, आरोपी पोलीस स्टेशनला ते आरोपी जमा करावे ही आमची विनंती आहे. आणि SP साहेब आल्याशिवाय किंवा SP madam असतील ते आल्याशिवाय आम्ही हे ठिय्या आंदोलन इथून काढणार नाही. आणि प्रशासनाला पण विनंती, आम्ही आमच्या जो आपला कायदे हो आणि अशा या रोड रोमियांना कायद्याचा धाक दाखवायला पाहिजे. कायद्याच्या मार्फत त्यांना काहीतरी कायदेशीर कारवाई करून पोलिसांनी हो, आणि पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं काल, तर आजपासून काही त्रास होणार नाही, काहीच नाही. आणि आज पुन्हा तोच त्रास झाला म्हणून आम्ही आज पुन्हा आलेलो आहे. म्हणजे पोलीस प्रशासनाचा कोणताच यांना धाक बी नाही, कायदा हे काही मोजत नाही, अशी दिशा झालेली आहे. आणि सदर आरोपी अजून सुद्धा पिंपळनेर पोलीस स्टेशनने इथं आम्हाला दाखवले बी नाही आणि फरार आहेत असं घोषित करून दिलेले त्यांनी.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.